अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आज आपल्या मिरची पिकाला एकशे वीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. अ, चार महिने कंप्लीट जाऊन आपलं मिरची पीक या प्रमाणात आपण डेव्हलप केलेलं आहे. आज आपण अ, चौथ्या तोड्याला स्टार्ट करणार आहोत. अगोदरच बत्तीस क्विंटल माल गेलेला आहे, जवळ तीन टनाच्या वरी माल आपला मार्केटला पोहोचलेला आहे. आणि आज कंडिशन बघू शकता की या प्रमाणात झाड मोडून वाकून पडलेले आहेत, एक नाही तर अनेक झाड असे सर्व पीक आपण बहरलेलं आहे. याचे योग्य न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल, पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, स्प्रे व्यवस्थापन असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून जे काही शिकत आलो आहे, शिकत येत आहे, याचा फायदा अनेक शेतकऱ्यांना व्हावा यासाठी आपण ही चॅनलच्या माध्यमातून जी मोहीम राबवतो आहे त्यामध्ये आपल्याला यश संपादन होत आहे, दिसत आहे. आणि तेच की शेतकरी बदलत्या काळानुसार शेतकऱ्यांनी थोडाफार बदल आधुनिक ते शेतीकडे वळावं यासाठी हा चाललेला सर्व काही अट्टहास आहे. आपण बघू शकता की या प्रमाणात आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल, पाणी मॅनेजमेंट असेल, खत व्यवस्थापन असेल, सर्व व्यवस्थित करून या ठिकाणी आपलं पीक या प्रमाणात आपण डेव्हलप केलेलं आहे. तर आजचा विषय असा आहे की थ्रिप्स व्हायरस जो काही मिरची पिकाला हानिकारक हानी करणारा जो घटक आहे तो व्हायरस व्हायरसविषयी आपण बोलणार आहोत. याच्या ह्या अगोदर आपण हिंदीमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केला होता, पण मनालाच कुठेतरी खंत वाटली की जे माझ्या ओठून शब्द निघायचे होते, ज्या प्रमाणात माहिती द्यायची होती त्या प्रमाणात मी माहिती देऊ शकलो नाही तुम्हाला. म्हणून आज आपल्या मातृभाषेमध्ये मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हायरस मिरची पिकात मेन घटक जो आहे तो व्हायरस. व्हायरस कशामुळे येतो, व्हायरस कुठून आला, कधी आला, त्याने आपल्या मिरची पिकावर असेल, बैंगन असतील, पपई असेल, या पिकावर अतिशय थैमान माजविलं आहे. त्यापासून आपण कशा प्रकारे सुटका करू शकतो याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर मेन मुद्दा थोडा शेती करायचं म्हणलं, आधुते आधुनिकतेने शेती करायचं म्हणलं तर थोडाफार अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. अभ्यास कोण्याही क्षेत्रामध्ये गेल्या तर तुम्हाला अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल, रोगराई असेल, पिकाची अवस्था असेल, मेन म्हणजे व्हरायटी असेल, तुम्ही सर्व काही करता, भेसळ डोस भरला, भरपूर प्रमाणात भरला आहे, योग्य योग्य आपलं पाणी असेल किंवा योग्य मॅनेजमेंट असेल करताय, पण व्हरायटीज जर तुम्ही योग्य निवडली नाही तर तुम्हाला भरघोस असं उत्पादन होणार नाही. आधुनिकतेकडे काळात ब बदल करण्याची आपल्याला शेतकऱ्याला फार मोठी गरज आहे. बदलत्या काळानुसार आपण जे नवीन संशोधित वाहन आहेत, जाती आहेत, वेगवेगळ्या पिकामध्ये असतील, कलिंगड असेल, मिरची असेल, दिलपसंत असेल, वेगवेगळ्या भाजीपाल्या मार्केट सर्व काही असेल, फळाच्या असतील, वेगवेगळ्या जाती आपण नवीन संशोधित जाती आपण पिकामध्ये ॲड केल्या पाहिजे. त्यापासून आपल्याला उत्पन्न मिळालं पाहिजे. आपला प्रपंच असेल, आपल्या घरकुटुंब घरच्यांच्या गरजा असतील, आईवडिलांच्या अपेक्षा असतील, त्यापासून आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. भरघोस उत्पन्न काढण्यासाठी आपण पहिलं बघत असाल की पारंपरिक आपले आई वडील असतील, आजोबा असतील, पारंपरिक शेती करत होते. त्यापासून समजा टमाट्याची जर लागवड केली तर त्यांना शंभर शंभर कॅरेट माल निघत असत. आता नवीन संशोधित वाहन निघालेले आहेत, त्यापासून आपण तारकाटी करतील, त्यापासून आपण चारशे पाचशे कॅरेट माल काढतोय. भाल भाव जरी चार दोन रुपये कमी भेटला तर आपण माल त्या प्रमाणात त्या क्वालिटीचा काढायचा, त्या क त्या लेवलचा काढायचा आणि त्या प्रमाणात काढायचा. म्हणजे आपल्याला भाव जरी कमी भेटला तर आपल्याला चार पैसे आले पाहिजे. आपला प्रपंच असेल, आपल्या मुलाबाळांना असतील, आईवडिलांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सर्व काही चाललेला हा अट्टहास आहे. तर मेन मुद्दा म्हणजे व्हायरस, व्हायरसविषयी बोलणार आहे. तर जो काही थ्रिप्स, थ्रिप्समुळे आपल्या पिकावर व्हायरस येत असतो. जे काही थ्रिप्स आला तो आपल्या देशात मुळातच निर्माण झालेलाच नाही, तो फॉरेन कंट्रीमध्ये म्हणून आपल्या देशामध्ये आयात झालेला आहे, आलेला आहे. जसा की कोरोना आला होता तसाच हा व्हायरस देखील. व्हायरस कशामुळे तो थ्रिप्स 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 सर्वात अगोदर आपल्या भारतामध्ये दोन हजार चौदा साली आलेला आहे. तो फॉरेन कंट्रीमधून पपईच्या बीजापासून आलेला आहे. त्याने आज बघू शकता दोन हजार चौदा आणि आज दोन हजार चोवीस संपलेला आहे, पंचवीस लागलेला आहे. दहा वर्षामध्ये अतिशय थैमान माजविलेला आहे, सर्वतोर पसरलेला आहे. मिरची पीक येणं इतकं मुश्किल झालेलं आहे की लय कठीण झालेलं आहे की मिरची पीक येतच नाही आहे. आलं तरी दोन तीन महिने चालते, बंद पडते. जे काही थ्रिप्सचे कीटक असतील ते रसशोषक किडे किडे आहेत. दुसऱ्या पिकावरती सुद्धा त्याचा थैमान माजला असता, पण ति मिरची पिकामध्ये जे पान आहे मिरची पिकाचं ते अतिशय नाजूक असतं. त्याला नाखून त्याच्या नखाने उकरण्यासाठी त्याला फार सोपं जातं. मिरची पिकातल्या जास्तीत जास्त ते कवळ्या पानावर असतं, त्याला उकरण्यासाठी त्याचा रस शोषण करण्यासाठी त्याला सोपं जातं. त्यामुळे ते मिरची पिकावर फार प्रमाणात अटॅक करतं. बैंगन असेल किंवा पपई असेल त्यावर बी थ्रिप्स राहतो, पण त्याचे पानाची जाडी जास्त असल्यामुळे त्याच्यावर त्याचा जास्त प्रमाणात प्रमाण दिसत नाही. पण मिरची पिकामध्ये त्याचा फार मोठा प्रादुर्भाव होतो. आणि तो थ्रिप्स जे आहे तो थ्रिप्स हा तीस अंश सेल्सिअसपर्यंत, झिरो अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा टिकू शकतो. तो झिरो अंश सेल्सिअसपर्यंत वावर करू शकतो असं विद्यापीठाचं सुद्धा मानणं आहे. अभ्यास करत जा, अभ्यासाच्या माध्यमातून आपल्याला कळत जाईल, विद्यापीठाचे माहिती घेत जा. थ्रिप्स हा झिरो सेल्सिअस तापमानामध्ये राहू शकतो. आपण राहू शकत नाहीत पण थ्रिप्स राहू शकतो. आणि थ्रिप्स जास्तीत जास्त तापमान म्हटलं तर तीस सेल्सिअस ते झिरो सेल्सिअसमध्ये राहू शकतो. तीस सेल्सिअसच्या वरी जर तापमान गेलं तर त्याला फार अडचणी येतात, आपल्याला सोपं जाईल. तीस सेल्सिअसच्या वर गेलं तर त्याला अडचणी येतात आणि थोडा रोगराई कमी झालेली दिसती. पण थ्रिप्समुळे पान वाकडे होणे, प्रकाश शोषण्याची क्रिया थांबणे, त्यामुळे झाडाचे डी एन ए चेंज होतात आणि उत्पादन घटतं. आणि दुसरा प्रकार म्हणजे त्याच्यामध्ये दोन आहेत की न्यूट्रिशन मॅनेजमेंट जे म्हणतो आहे आपण, प जेव्हा आपण रोप आणतो, रोपटा आणतो, रोपटाची जी मू छोट मूळ जे मेन मूळ असते ती कुठेतरी आपण लावता वेळेस वागती किंवा तो डॅमेज करतो, तिची स्प्रिंग होती, त्यामुळे झाडं तर डेव्हलप होतं हळूहळू. जर झाडाची छोटी अवस्था असताना तो डेव्हलप डेव्हलप होतं, जेव्हा त्याला माल लागतो मग मालाला माल लागल्यानंतर त्याला अन्नाची आवश्यकता जास्त जास्त प्रमाणात पडते, मग जास्त अन्न पडत आहे, मग त्याची मुळी बरोबर नाही, त्याला अन्नाची कमतरता भेटते, मग मिरचीची साईज कमी होणे, पिकाची साईज कमी होणे, फळाची साईज कमी होणे, पानाचा आखडून घेणे, हे आपल्याला अनेक प्रॉब्लेम असे दिसत असतात. या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. ज थ्रिप्स थ्रिप्सला आपण डेलिकेट असेल, सिल्वा असेल, अपाचे असेल, फॅक्स असेल, या असे विविध जे औषधं आहेत त्याच्यामध्ये कंटेन आहेत, त्यापासून आपण याच्यावर कंट्रोल मिळवू शकतो. आणि जे लावता वेळेस रोपटं जर त्याचं मेन पायात जर आपण मजबूत केलं नाही तर ते रोपटं असं बहरणार नाही, त्यापासून आपल्याला असं भरघोस असं उत्पादन देणार नाही. त्यामुळे लावता वेळेस अतिशय काळजीपूर्वक रोप लावावे, जेणे एक दोन दिवस लेट जरी झालं, लावता वेळेस एक दोन दिवस लेट जरी झालं तर आरामात सविस्तर रोप अंद लावावे, जेणेकरून आपल्याला उत्पादनात घट होणार नाही, उत्पादन चांगलं व्हावं. एवढाच सांगण्याचा Bharti farming या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे जे काही आहे शेतकऱ्यांचा जो थोडा समज आहे किंवा जे पुरेपूर प्रमाणात या पिकाविषयी माहिती नाही, याविषयी आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत की जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला उत्पादन वाढावं, त्यापासून चार पैसे मिळावं, यासाठी हे चाललेला सर्व काही अट्टहास आहे. याला तुमच्या सर्वांची साथ हवी आहे, त्यासाठी हा चाललेला सगळा अट्टहास आहे. आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅ चॅनलला फॉलो करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.